सोन्याची जेजुरी आता लखलखणार आहे, कारण सोन्याच्या जेजुरीला आता एक राज्यस्तरीय स्मारकाचा दर्जा मिळालेला आहे आणि हा दर्जा महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र शासनानं च्या पुरातत्व खात्याने घोषित केला आहे. आणि त्यामुळं आता आपला हा जेजुरीचा सोनेरी जेजुरीचा गड आणि कोट हा राज्यस्तरीय स्मारक, संरक्षित स्मारक होणार आहे. त्यामुळं हे महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे जेजुरीचा खंडेराया, जेजुरीचं खंडोबा मंदिर व गडकोट हे मराठी मनामध्ये हे अत्यंत महत्त्वाचे असे कुलदैवताचं स्थान आहे, कायमस्वरूपी धरून बसलेले. आणि आता या कुलदैवताला आपल्या आता यथोचित न्याय मिळाला असे म्हणायला पाहिजे, कारण एक खंडोबा मंदिर व गडकोटाला राज्यस्तरीय संरक्षित स्मारकाचा दर्जा शासनाच्या पुरातत्व खात्याने तो दिलेला आहे. आता महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव म्हणून खंडोबा, जेजुरीचा खंडोबा देशभर, देश विदेशामध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि या देवाच्या वर्षभरामध्ये, एक पूर्ण वर्षभरामध्ये 8 यात्रा भरतात मोठमोठ्या, चैत्री पौर्णिमेपासून तर ते पौष पौर्णिमेपर्यंत देखील या यात्रा असतात विविध प्रकारच्या. आणि येथे दररोज लाखो भाविक तर दररोज हजारो भाविक येथे देवदर्शन व कुलधर्म कुलाचार करण्यासाठी येत असतात या यात्राच्या व्यतिरिक्त देखील. त्यामुळे येथे 50 लाखावरून सुमारे 1 कोटी 50 लाख लोक साधारण देशाच्या सर्व भागातून, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून हे लोक धार्मिक कामासाठी, आपला कुलाचार करण्यासाठी, कुलधर्म कुलाचार करण्यासाठी, तसंच काही धार्मिक पर्यटनासाठी, देवदर्शनासाठी वगैरे येत असतात. आणि ह्या देवस्थानचा आता खऱ्या अर्थाने ही सोन्याची जेजुरी ही आता खरोखर लखलखणार आहे, कारण महाराष्ट्र शासनाने तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर केलेला आहे या देवाचा. आणि यासाठी या आपल्या खंडोबा मंदिर व गडकोटाला राज्यस्तरीय दर्जा तर दिलाच आहे, परंतु हे याची कामं करण्यासाठी, या संदर्भामधले जी विविध आता लखलखणारी कामं करण्यासाठी साधारण 350 कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. त्यामुळं एक हा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात, जगात हा गड एक चांगल्या पद्धतीने पर्यटन स्थळ तर होणारच आहे, परंतु भाविकांची जी देवदर्शनाची जी सोय आहे, कुलाचार करण्याची पद्धत आहे, तर त्या तेथे येथेही फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक आकर्षित होणार आहेत. कारण यापैकी सुमारे जी साधारण 350 कोटीची जी कामं या गडावर करणार आहे, आपल्या जेजुरी लखलखत्या सोन्याच्या जेजुरीच्या गडावर, त्यापैकी सुमारे 100 कोटी रुपयाची कामं पहिल्या टप्प्यात सुरू केलेली आहेत. आता त्याच्यामध्ये जेजुरी गडकोट हे संपूर्ण राज्यस्तरावर राज्य संरक्षित स्मारक म्हणून शासन निर्णयानुसार 24 ऑक्टोबर 2002 रोजी राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्यानंतर त्याचं अधिकृत पत्र महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय विभागीय कार्यालय पुणेचे संचालक डॉक्टर विलास वहाणे यांनी दिनांक 8 एप्रिल 2025ला, 8 एप्रिल 2025 श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळांना दिलं. आता त्यामुळं ही सोन्याची जेजुरी अधिक लखलखणार आहे, कारण ही जेजुरीचं हे आता रूप कायापालटच होणार आहे, पूर्णपणे कायापालट होणार आहे आणि लोकांना एक येथे चांगल्या पद्धतीचे एक देवदर्शन, त्यानंतर गड किल्ल्यावरची एक वेगळ्या पद्धतीचं स्वरूप वगैरे सर्व काही एक त्यामध्ये बदल होणार आहे. आणि ही जी माहिती आहे ती माहिती विश्वस्त मंडळाने, म्हणजे ज्याचे जे ट्रस्ट असतात या आपल्या खंडोबा देवस्थान ट्रस्टचे, तर त्यांनी मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या हे ट्रस्ट मंडळाने ही माहिती सर्व खांदेकरी, पालखी सोहळ्याचे खांदेकरी, त्याच्यानंतर मानकरी, नित्यसेवेकरी, पुजारी आणि सेवक वर्ग आदींना त्यांनी दिलेले की बाबा आपल्या आपल्या गडाचा आता कायापालट होणार आहे आणि सरकारने हा गड आणि कोट हे संपूर्ण संरक्षित स्मारक म्हणूनही एक जाहीर केलेलं आहे. आणि हे जे संरक्षक आहे यामध्ये सध्याचं विश्वस्त जे आहेत या आपल्या मार्तंड देवस्थानच्या श्री मार्तंड देवस्थानचे जे विश्वस्त आहे या देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते हे, त्यानंतर दुसरे विश्वस्त आहे ॲड पांडुरंग थोरवे, मंगेश घोणे, अनिल सौडदे, माजी विश्वस्त नितीन राऊत, संजीव जगताप, व्यवस्थापक आशिष बाठे, ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे, कृष्णा कुदळे, पंडित हरपळे, बापू सातभाई, माधव बारभाई, सचिन मोरे, भाग्येश बारभाई, जेजुरी शहर भाजपचे अध्यक्ष गणेश भोसले. यावेळेस त्यांनी एक हे पत्र मिळालं त्यावेळेस हेही सर्व लोक उपस्थित होते. आता हे राज्यस्तरीय स्मारक चा दर्जा मिळाल्यामुळे आता ही जी कामे आहेत ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्वरित मार्गी लागणार आहे. आणि या देवस्थानचा जो विकास आहे, मग तो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून असतील, त्यानंतर कुलाचार करण्यासाठी येणाऱ्या लोकांच्या दृष्टिकोनातून असतील, भाविकांच्या दृष्टिकोनातून असतील, त्यानंतर जत्रा किंवा यात्रा ज्या कमिटी ज्या असतात, यात्रा विविध प्रकारच्या, त्या यात्रेला येणाऱ्या लोकांसाठी असेल, देवदर्शन किंवा पर्यटक, भाविक पर्यटक चला जेजुरीच्या गडावर जाऊ आणि दर्शन करून येऊ, अशा पद्धतीचे जे लोकांचा जो लोंढा आहे तो सारखा इथे वाहत राहतो आणि त्यामध्ये आता जवळजवळ 100% वाढ होण्याची शक्यता आहे. कारण या गडाचं जे रूप आहे ते अधिकाधिक पालटणार आहे. आणि मग या विश्वस्त मंडळातर्फे, श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे आता भाविकांच्या ज्या सोयी आहेत, भाविकांना विविध प्रकारच्या ज्या सोयी आहेत त्या उच्च दर्जाच्या चांगल्या आणि कमी खर्चात करण्यासाठी आता प्रयत्न करावे लागणार आहेत. म्हणजे जे गडावर येणाऱ्या भाविकांना एक चांगल्या पद्धतीचं उत्तम प्रकारचं भोजन, पाण्याची व्यवस्था, गडावर पाण्याची व्यवस्था, त्यानंतर पायऱ्या चढून जाण्यानंतर तेथे पण पाण्याची एक व्यवस्था गेली पाहिजे. त्यानंतर हे पायऱ्या कधी कधी उंच आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये तेथे काही एक वेगळ्या पद्धतीचं त्यावर समजा त्या पायऱ्यांची झीज होऊ नये म्हणून त्यावर एखादा एक मॅट वगैरे टाकून एक चांगल्या पद्धतीचं तेही काम करता येईल. असे विविध कामं आता या स्वरूपामध्ये जर विश्वस्त जेवढे चाणाक्ष असतील, विश्वस्त जेवढे चांगल्या पद्धतीचे असतील, तर त्यामधून हे सर्व काही करणार आहे की ज्यामुळे भाविकाचा जो ओघ आहे तो सारखा या देवस्थानकडे वाढेल आणि देवस्थानचं जे रुपडं आहे ते तर पूर्ण बदलूनच जाणार आहे. तर हे बहुजन समाजाचा हा लोकदेव आहे आणि म्हणून याचं महत्त्व महाराष्ट्रामध्येच खूप आहे असं नाही आहे, तर हे कर्नाटक, त्यानंतर MP किंवा भारतातल्या इतर अनेक राज्यातून देखील येथे खूप लोक येत असतात. कारण येथे कुलाचार, कुलधर्म हा देवांचा देव आहे. म्हणजे पालीचा खंडोबा, त्याच्यानंतर एक आपला जेजुरीचा खंडोबा, असे मार्तंड देवस्थान हे फार महत्त्वाचे आहेत. आणि हे करण्यासाठी हे सर्व सरकारने तरी पुढाकार घेतलेला असला तरी यावेळेस श्री मार्तंड देवस्थानाचे जे ट्रस्टीज आहेत किंवा तर ह्या संस्थांचे जे ट्रस्टी आहे त्यांनी मन लावून आणि लक्ष घालून एक चांगल्या उत्तम दर्जाची कामं केली गेली पाहिजे त्यामध्ये. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आता सध्यामध्ये आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक चिरीमिरी, भ्रष्टाचार किंवा कामामधूनच पैसे खाणे, यामधून पैसे खायचे, त्या कामामधून पैसे खायचे. आणि दुसरी गोष्ट, एक 4 आण्याची वस्तू आणायची आणि तिला 40 रुपये बिल लावायचं, हा एक प्रकार आता काही ठिकाणी बोकाळलेला आहे. म्हणजे रोज तशा पद्धतीच्या वर्तमानामध्ये बातम्या देखील आपण बघितलेल्या आहे की एक 4,000 कपाटाची किंमत त्याची केली 40,000 रुपये वगैरे, अशा पद्धतीचे काही बिलं काढायचे आणि मग जे लोक आहेत समजा ट्रस्टी वगैरे अशा पद्धतीचे किंवा काही अधिकारी, सरकारी अधिकारी यांचे संगनमत असं होतं. म्हणजे विविध कारणासाठी जे चांगल्या पद्धतीचं जे काही होणार असेल कामं, त्या कामामध्ये अशा प्रकारचा भाग होतो. आता यामध्ये रस्त्याची कामं तर तुम्हाला एखादा रस्ता जर केला तर अधिक अधिक काय तर एक वर्षभरही टिकत नाही. त्याच्यामध्ये एकतर जो ठेकेदार असतो आणि जो अधिकारी असतो, इंजिनियर असतो, ते दोघांची मिळून खिसे भरतात आणि कामे नीट होत नाही. आता पिंपरी चिंचवड नगरपालिकेने तर साधारण एक 40 अभियंत्यांवर म्हणजे इंजिनियरला नोटीसच काढलेली आहे, बाबा तुम्ही हे काम करत असताना काही झोपले होते का, तुम्ही ह्या ठेकेदारांना का वेळीच समज दिलेलं नाही आहे, कारण हे काम जे आहे ते इथे व्यवस्थित तपासणी करून तुम्ही का केलं नाही असं. तर यामध्ये ही जी खूप एवढी पैसे आले, ह्या पैशाचा योग्य विनियोग होऊन या गडाचं रुपडं पालटलं तर सर्व भाविकांना आनंद होणार आहे. हा संपूर्ण महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जर बघितलं, संपूर्ण महाराष्ट्राचा जास्तीत जास्त जास्तीत जास्त हे करणारा देव आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणारा आणि सर्वसामान्यचा लोकांचा देव आहे. येथे कितीही लोक येतात, आपापले पूजा करतात, जागरण करतात. एकंदरीत दृष्टिकोनातून सर्व प्रकारचं जे काय असेल ते सर्व करून येथे आपापले जे कुलाचार असतात ते करत असतात. तर त्यांना तशी सोय उपलब्ध करून देणे आणि गडाचं रुपडं पालटणे हे महत्त्वाचं काम या संदर्भात झालं पाहिजे, एवढीच अपेक्षा. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या म्हणजे चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.